आपण युवा मोर्चा उपाध्यक्ष म्हणून प्रसाद कदम यांची नियुक्ती केली आणि त्यांचा उत्साह इतका दांडगा आहे की त्यांनी लगेच आजचा हा कार्यक्रम लावून इथे जनसेवा आजच्या या कार्यक्रमातून सुरू केली. मला वाटतं कदम फॅमिली ही इथे सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी आणि कदम फॅमिली यांचं काय नातं आहे आणि असा एक हिरा आम्हाला कदम फॅमिलीकडनं पुन्हा एकदा कार्यान्वित झालेला दिसला आणि मी त्याचा 100% मी युवा मोर्चा अध्यक्ष आपले अनुज मिश्रा यांना क्रेडिट देतो की अशा पद्धतीचे जे काही दडलेले हिरे तो शोधत असतो आणि भारतीय जनता पार्टीला जोडत असतो. आजच्या कार्यक्रमातून मी एवढंच सांगेन की ह्या वॉर्डात तुमच्या मदतीने हा वॉर्ड भारतीय जनता पार्टीमुळे आहेच, पण तो अधिक उत्तम कसा करता येईल याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो. आणि
त्याच्यात आभा कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड हा लोकांचा हेल्थ कार्ड बाबतीत एवढा इम्पॉर्टंट आणि गरजेचा आहे, तर त्याच्यासाठी जे इनिशिएटिव्ह घेतलं आहे त्याचा फारच कौतुक आहे. आणि आजचा वेळ आयुष्यमान कार्ड आणि आभा कार्ड हे दोन्हीही लोकांचा गरजेचा विषय आहे, कारण लोकांचा सर्वात जास्त पैसे मेडिकल एक्सपेन्सेसमध्ये जात आहे आणि आज पंतप्रधानांनी ही काळजी घेऊन गरीब लोकांसाठी 5 लाखाचा फ्री मेडिक्लेम दिलं आहे आयुष्यमान भारत कार्डमधून. मला वाटत आहे आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा लाभ पोचू पाहिजे. याच्यासाठी आमच्या युवा मोर्चा जुना कल्याण मंडळ हा भरपूर ॲक्टिव्हली काम करत आहे. धन्यवाद.
आज सर्वात महत्वाचं म्हणजे आजारपणावर सर्व मंडळी आपले आदरणीय पंतप्रधान सन्माननीय आभा कार्ड हे अतिशय डिजिटल सुंदर कार्ड आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिले, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या चाचण्या असतील, मग त्या रक्त चाचण्या असतील, इतर सर्व चाचण्या असतील, त्यांचं डिजिटल स्कॅनिंग आणि त्याचं सेव्हिंग केलं जातं. म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही एका हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटल जाल, पुन्हा चाचण्या करायची गरज नाहीये. हे आभा कार्ड तुम्ही दाखवल्यानंतर त्या हॉस्पिटलला तुमच्या सगळी कुंडली, ज्याला आपण आयुष, तर असं हे अतिशय म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना जवळपास 5 लाखापर्यंत दिला गेलं आहे. हे सुद्धा आपल्या माननीय नरेंद्र कार्ड आज त्यांची पण कुठेतरी नोंदणी.
जसा वेगळ्या प्रकारचा उमटवलेला आहे, कारण त्यांनी कधीच प्रतिसाद दिला नाही. आणि अरुण भाऊला देखील मी मागे असं होतो की चांगली काही आमच्या फॅमिली नावं तुम्ही आम्हाला द्या, पण आज माझ्या मार्फत अनुजच्या मार्फत एक चांगला प्रसादच मिळाला आहे भाजपला. कारण भारतीय जनता पार्टीची ओळख म्हणजे कदम फॅमिली. आणि विशेष म्हणजे मी आता आम्ही काय म्हणालो की प्रसादमध्ये चांगले गुण आहेत, चांगला हिरा आहे, हे गुण कुठे आले तर आजोबांपासून आलेले आहेत, बरोबर ना. हे भाजपचे जेव्हा जनसंघ भाजप झालं तेव्हा कल्याणमध्ये आपली शाखा स्थापन झाली भाजपची, त्याचे संस्थापक हे आपले दत्ताशेठ कदम म्हणजे त्याचे आजोबा हे होते. आणि आज खरंच आपला कल्याणचं भाग्य आहे की एक असा चांगला हिरा आज आपल्या युवाच्या टीममध्ये जोडला गेलेला आहे आणि त्यांनी स्वाभाविकपणे लगेच कामाला देखील सुरुवात केलेली आहे. मला अमितजींनी मगाशी फोन केला की असं आपल्याला प्रसाद कदम कार्यक्रमाला आपण जायचं आहे. मी म्हटलं बिलकुल आपण जाऊ, त्याला शुभेच्छा देऊ, त्याला आशीर्वाद देऊ. आणि मला खरं कौतुक आहे, तर मी पण एक म्हणजे कदम फॅमिली मध्ये एक त्या संस्कारातनं, त्यांच्या विचारातनं, मग अर्जुन शेठ असेल, अर्जुन काका असेल, अरुण भाऊ असेल, हे सगळ्यांनी मला त्या त्यावेळेला आमच्या इथे मनोहर चव्हाण म्हणून होते, चव्हाण मामा आमचे होते, तर ते त्यांनी मला प्रोत्साहन संघामध्ये विद्यार्थी परिषदेत मला मदत केली, सहकार्य केलं. माझ्या वडिलांचा विरोध असायचा संघामध्ये जायला, विद्यार्थी परिषदेत जायला, पण कदम फॅमिलीने सांगितलं ना मग हरकत नाही, हे काहीतरी चांगलं सांगताय. हा विश्वास माझ्या वडिलांचा या परिवारावरती होता आणि त्या परिवाराचा एक युवा कार्यकर्ता आपल्या परिवारामध्ये जोडतोय, त्यामुळे खरंच मला मनापासून विशेष या गोष्टीचा आनंद आहे. आणि आज या ठिकाणी या गोष्टीची आवश्यकता या परिसरातल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती आहे. अशी म्हणजे मेडिकलची व्यवस्था तर मी माझ्याकडे, मी आमदार असताना पण मी आमदारांना देखील अनेक पेशंट मी सचिन कदमकडे पाठवायचो, अनेक पेशंट. आजही मी आता सुद्धा काही 6 महिन्यापूर्वी एका महिलेचा डोळ्यात ऑपरेशन करायचं होतं आणि बाहेर चौकशी केली तर तिला लाख, 2 लाख, 3 लाख अशीच खर्च सांगितला होता. पण सचिनकडे आल्यावर इथेच त्यांचे शिबिर चालू होतं आणि सचिननी त्यांच्यासाठी डॉक्युमेंट घेतले आणि किती 25,000 का 30,000, 17,000मध्ये, 17,000मध्ये ते ऑपरेशन, डोळा बसवायचं ऑपरेशन झालं. आणि आज त्याच्यामुळे तिचा नवरा भाजपचा कार्यकर्ता झाला चांगला. आता मोहन कोणकरचं सेम शिबिर चालू आहे, त्या शिबिरामध्ये तो आला होता आणि सक्रियपणे तो काम करत होता. म्हणजे सचिन स्वतः कार्यकर्ता म्हणून नाहीये, पण सचिन अशा वेगळ्या माध्यमातून भाजपला अनेक कार्यकर्ते त्यांनी दिलेले आहेत आणि भाजपच्या विषयी असलेले प्रेम हे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. प्रसादचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो आणि मला खात्री आहे की आज प्रसादच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टी आपला हा जो वॉर्ड बालेकिल्ला आहे, भाजपचा बालेकिल्ला आहे, निश्चितपणे भाजप, मी देखील कदम काकांकडे, अर्जुन शेठकडे नेहमी यायचो, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचो, भेटायचो आणि त्यातनं मी काम सुरू केलेलं आहे. आणि ज्यावेळेला प्रतिकूल परिस्थिती होती, म्हणजे दत्ताशेठ कदमांनी ज्यावेळेला भाजपची स्थापना केली किंवा अर्जुन शेठ कदम अनेक वर्ष शहराचे अध्यक्ष होते, त्यावेळेला परिस्थिती एकदम भयानक होती. म्हणजे मारच खायचा, कुठे मोर्चा काढायचा नाही, कुठे कार्यक्रम करायचा नाही, कुठे इलेक्शनचा प्रचार करायला जायचा नाही, गेलं तर त्रास होणार, बॅनर फाडणार, दगड मारणार, कुठे केसेस करणार, अशी भयानक परिस्थिती होती. आता काय तशी परिस्थिती नाहीये. आता केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे आणि महापालिकेत देखील आपली सत्ता अशा प्रसाद सारख्या अनेक तरुणांमुळे निश्चितपणे येईल ही खात्री मला वाटते. आणि आम्ही खरा अनुजचा जो निर्णय केला, अमितजींनी सांगितले की संघात आपण एखादा चांगला तरुण मागू आणि संघामध्ये आम्ही मागणी करून तो तरुण आज युवा मोर्चाचा अध्यक्ष झाला की जो प्रसाद सारखे अनेक चांगले चांगले तरुण आज एक राठोड म्हणून युवा पदाधिकारी त्यांनी जोडला, अशा अनेक तरुणांना जे सगळे जोडतो अनुज, त्यामुळे निश्चितपणे भाजपचं भविष्य कल्याण शहरातलं देखील पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे पुढे येईल ही ग्वाही मला वाटते. आजच्या शिबिराला मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रसादचं विशेष पुन्हा एकदा कौतुक करतो आणि तुला पुढील वाटचालीकरता मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. रविभाऊ मगाशी अजिंक्य अजिंक्य मला सांगताय, याचं कारण काय माहिती का, त्यांच्या मंडळाचं नाव वाचन.